नवनवीन बातम्या आणि अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.
माजी पंचायत समिती सदस्य जितीन अनंत कांबळे हे सन 2010 पासून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे एकनिष्ठ काम करत आहेत. पुणे महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 15 मध्ये प्रगल्भ इच्छुक उमेदवार आहेत. परंतु या प्रभागाच्या आरक्षण सोडतीमध्ये महिला आरक्षण निघाल्याने त्यांच्या पत्नी सौ जोशीला जितीन कांबळे यांनी उमेदवार म्हणून उभे राहावे अशी स्थानिक नागरिकांची इच्छा आहे. तसा स्थानिक नागरिकांनी आग्रह धरला आहे. या अनुषंगाने हनुमान मित्र मंडळ केशवनगर येथील सर्व पदाधिकारी यांनी संयुक्त मीटिंग घेऊन त्यांना प्रोत्साहन देत पाठिंबा दर्शवला. याच दरम्यान सर्वानुमते मीटिंगमध्ये सौ जोशीला ताई कांबळे यांची हनुमान मित्र मंडळाच्या महिला अध्यक्षपदी निवड करण्यात आली. याप्रसंगी मंडळाचे मार्गदर्शक बाळासाहेब लोणकर, योगेश उर्फ पप्पूदादा लोणकर, मोहम्मद मुलानी, उद्योजक किशोर गुराडे, राहुल भंडारी, नितीन कांबळे अध्यक्ष, संतोष कुदळे उपाध्यक्ष, दीपक बारगुजे, सुहास भंडारी, कैलास जगधने, अनिकेत बारगुजे, रवींद्र गायकवाड, सूरज वर्मा, यश ननावरे, श्रेयश माणिक शेट्टी, श्रीनाथ संते तसेच महिलांची उपस्थिती मोठ्या प्रमाणात होती व सर्व मान्यवर पदाधिकारी उपस्थित होते.
11-12 त्याचा काही टाईम नाही. इतकं ते दिवसभर पळतात, काम करतात. तर आता आपली वेळ आलेली आहे की आपण त्यांच्या पाठीमागे उभं राहायचं. तर आमच्यापेक्षा आता मी इथं राहत नाही, मी 11-12 त्याचा काही टाईम नाही. इतकं ते
आपल्याला काय अपेक्षा असणार आहे? आपल्या वस्तीतला नाही तर पूर्ण प्रभाग क्रमांक 15चा पाण्याचा प्रश्न असेल, आपल्याला काय
लेवलला आपण सपोर्ट करू आणि मला असं वाटतं तो चेंज नक्की होईल आणि आपण घडवून आणू शकतो. एकत्र स्ट्रेंथ दाखवू. सो.
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.